नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foodsमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूपच हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे आवळ्याचा मुरब्बा किंवा आवळा मोर आवळा तुम्ही इथं म्हणू शकतात. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, अँटीऑक्सिडंट इत्यादी पोषक तत्व मुबलक प्रमाणात असतात. रोगप्रतिकारक शक्ती आपली खूपच मजबूत बनते आवळा खाल्ल्याने. कर्करोगांच्या पेशीची वाढ व प्रसार होत नाही, कॅन्सरपासून बचाव होतो आवळा खाल्ल्याने. रक्तातील साखर नियंत्रणात राहते, म्हणून मधुमेहाच्या रुग्णांनी आवळ्याचे सेवन नक्की करावे. डायबिटीज होऊ नये यासाठी देखील आवळा खायला हवा. आवळा खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य देखील चांगले राहते. रक्तवाहिन्यात साठलेले कोलेस्ट्रॉल कमी होते, परिणामी रक्तदाब कमी होऊन हृदयाचा धोका देखील कमी होतो. म्हणून आवळ्याचे सांगावे तेवढे गुण किंवा त्याचे फायदे खूपच आहे. तर आता रेसिपीकडे वळूयात. आवळे घेताना छान मोठ्या साईजचे आणि फ्रेश घ्यायचे आहे, कारण आपल्याला मोर आवळा हा वर्षभर टिकवायचा असतो. तर मी सर्वात प्रथम आवळ्यांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यांनी आणि पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यावर छान त्याच्यावर आता गाळणी ठेवलेली आहे, त्याच्यात आवळे टाकायचे आणि वरतून झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियमच असणार आहे. जास्त आवळे 15 मिनटापेक्षा वाफवू नका, नाहीतर मग आवळ्याचा असा लगदा होतो आणि मोर आवळा छान अख्खा न राहता असं तुकडे तुकडे होतात. त्यामुळे 15 मिनटं आवळ्यांना वाफवून घेऊयात. आवळा मस्त वाफवलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल की साईडने किती छान तडा गेलेले आहेत. आता गॅसचा फ्लेम बंद करूयात. आवळ्यांना काढून घेऊयात. स्टँड ठेवलेलं आहे खाली आणि त्याच्यावर आवळे काढून घेऊयात आणि थोडंसं त्याला गार होऊ देऊयात 5-10 मिनटं. आवळे छान मस्त झालेले आहेत आणि छान त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत आणि थोडे 10 मिनटं बाजूला ठेवल्याने गार झालेले आहेत आणि अजिबात त्याच्यावर पाण्याचा अंश नाहीये, मस्त कोरडे झालेले आहेत आवळे. आणि आता असे छिद्रे त्याला पाडून घेऊयात आपण, कारण आपण जो पाक करणार आहोत तो आतमध्ये पूर्णपणे मुरेल. आवळ्याचा मुरब्बा हा आपण आज गुळाचा करणार आहे, तर तो खूपच हेल्दी आणि मस्त आहे. आवळे संपल्यानंतर सुद्धा त्याचा तो पाक आहे तो तुम्ही पिऊ शकतात. आवळे फक्त मीडियम गॅसवर 15 मिनिटं शिजवायचे आहे. जास्त शिजवले ना तर मग त्याचा थोडासा असा लगदा टाईप होतो, घाटासारखा होतो, तर तो असा तुटून जातो. म्हणून अगदी मीडियम गॅसवर 15 मिनिटं शिजवायचं आहे. तर सगळे आवळे आपण आता असं होल पाडून घेणार आहोत काट्या चमच्याने, की जेणेकरून आतपर्यंत त्याच्यामध्ये पाक गेला पाहिजे.
आता मी हे सर्व आवळे त्यांना होल करून घेणार आहे. सर्व आवळ्यांना होल पाडून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये छान संपूर्णतः पाक आतपर्यंत मुरेल. आता त्याच्यामध्ये 1 किलो आवळे आहेत तर 1 किलो गूळ घालूयात. 1 किलोला 1 किलो गूळ. तुम्ही जर गुळाच्या भेलीवर बघितलं असेल तर 950 ग्रॅम गूळ असतो, तर त्यासाठी मी इथं 50 ग्रॅम साखर ॲड करत आहे. तुम्ही इथं गुळही घालू शकतात, पण गूळ न घालता साखरच घाला, कारण मुरब्ब्याला एक सुंदरसा असा खूप छान रंग येतो साखरेने. त्याच्यामुळे 50 ग्रॅम साखर मी इथं मोजून घेतलेली आहे. म्हणजे टोटल हे प्रमाण 1 किलो झालेलं आहे. म्हणजे व्यवस्थित आपला मुरब्बा हा होईल, म्हणजे गोडवा त्याच्यामध्ये खूप छान होईल. मुरब्ब्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात चवीपुरतं. मिठाने खूप छान चव येते आणि फ्रिजरेटिव्हचं कामसुद्धा मीठ हे करतं. मी गॅस आत्ता सुरू केलेला आहे आणि आता हा गूळ थोडासा गूळ विरघळण्यासाठी आपण काय करणार आहोत, याच्यावर थोडंसं झाकण ठेवूयात. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी 3-4 मिनिटं झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून थोडासा गूळ हा मेल्ट होईल. आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकत आहात की गूळ छान मेल्ट होतोय. आता गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकत आहात की सर्व गूळ असा विरघळलेला आहे. आता हाय फ्लेमवर मी याला थोडंसं आटवून घेतेय. तुम्ही बघू शकत आहात की रंग किती सुंदर दिसत आहे आणि आपल्याला मस्त आयर्नही मिळतं, रक्ताची कमतरता भरून निघते आणि आवळे तर हे याचे फायदे अगणित आहे, ते सांगायलाच नको. अजीवनसत्व असतं, डोळ्यांसाठी खूप छान आहे, केसांसाठी खूप छान आहेत आवळ्याचं मुरब्बा खाणं किंवा कच्चा आवळा जरी खाल्ला तर तो खूप छान आहे. पण काही काही जणांना खोकला लागतो, त्यामुळे असा मोर आवळा जरी वर्षभर करून ठेवला ना तुम्ही, खूप छान तो राहतो वर्षभर. मला आता 10 मिनिटं झालेले आहेत. सुरुवातीचे 5 मिनिटं मी झाकण ठेवून, मीडियम गॅसवर झाकण ठेवून थोडासा गूळ मेल्ट करून घेतला होता आणि आता तुम्ही बघू शकत आहात की मोठा गॅस आहे आणि असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे मोठीच आहे. 10 मिनिटं मी असं शिजवून घेणार आहे. मोर आवळा हा मी संध्याकाळी करते आहे मुद्दामून.
कारण हा झाला की रात्री जो थोडासा गार झाला ना की त्याला मस्त एका बरडीमध्ये झाकून ठेवा किंवा ज्या कढईतच तुम्ही केलेला आहे त्याला झाकून ठेवा. आणि इतकं छान आवळे ते रात्रभर मुरतात ना आणि मग दुसऱ्या दिवशी खाल्ल्यानं खूप सुंदर लागतात. नाहीतर आपण सकाळी केला की आपल्याला पेशन्स नसतात आणि आपण लगेच खायला घेतो आणि एवढं ते मुरलेलं नसतं, म्हणून रात्री करा आणि सकाळी इतकं सुंदर तो आवळामध्ये पूर्णतः रस गेलेला असतो. आणि हा रस का गेलेला असतो ते पण सांगते मी तुम्हाला. मस्त आपण आवळे उकळून घेतलेले आहे आणि साईडने होल त्याला करून घेतलेले आहे. तुम्ही बघत आहात, होल केल्यामुळे इतका इफेक्टिव्ह त्याच्यामध्ये रस जातो ना. आता हा जो आपण गुळाचा जो रस आहे ना, पाक आहे, तो आतपर्यंत मुरतो, म्हणून आवळ्यांना होल करायला विसरू नका आणि सारखं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी छान आवळे शिजतात. नाही, ऑलरेडी आवळे शिजलेलेच आहे, पण सर्व बाजूंनी त्याच्यामध्ये पाक आतमध्ये जातो. 10 मिनिटं हाय फ्लेमवरच मी याला होऊ देणार आहे. आणि आता थोडंसं झाकण ठेवूयात, ठेवून त्याला शिजवून घेऊ 5 मिनिटं. 5 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर त्याच्यामध्ये आतपर्यंत त्याच्यामध्ये पाक जात आहे. तुम्ही बघू शकत आहात कसं कळेल आपल्याला की अजून पाणी पाणी आहे त्याच्यामध्ये. तर 10 मिनिटं त्याला छान शिजवून घेऊयात. कुठलीही वस्तू करताना छान देवाचं नामस्मरण केलं ना तर प्रत्येक गोष्ट ही छानच होते. ज्या देवाचं नाव आवडत असेल तुम्ही मंत्र म्हणू शकता, कुठलाही अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणू शकतात किंवा ओम गण गणपताय नमः म्हणू शकतात किंवा एखादं छान देवाचं गाणं तुम्ही म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्हाला जे नामस्मरण आवडत असेल कुठलाही एखादी छान मंत्र म्हणा. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. असे छान कुठलेही मंत्र म्हटले ना की पदार्थ हा स्वादिष्ट तर होणारच आणि जे लोक खातात ना त्यांच्यातही खूप छान सकारात्मक बदल होतात. 5 मिनिट त्याला झाकण ठेवून पुन्हा होऊ देऊयात. झाकण ओपन केलेलं आहे. तुम्ही बघू शकत आहात की किती सुंदर झालेलं आहे.
आवळ्यांना इथं मी साधारणतः 30 ते 35 मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेतलेलं आहे. आणि ओळखायचं कसं, आवळे हे पारदर्शक झालेले दिसतात म्हणजे समजायचं की मोरावळा रेडी झालेला आहे. आवळे शिजण्याची प्रोसेस अजूनही चालू आहे. आपल्याला ते बुडबुडे व्यवस्थित शांत झाल्यावरच मग पुढची प्रोसेस करायची आहे.
अजून त्याच्यात बुडबुडे येत आहेत, पण थोडे शांत झालेत ना, पूर्ण प्लेन दिसायला लागलं. ते गरम असतं पण थोडं शांत झालं ना पूर्ण असं व्यवस्थित की आता तुम्ही बघू शकत आहात की हे शांत झालेलं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवूयात. रात्रभर याला असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान त्याच्यामध्ये पाक मुरेल आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतं. तर आपण आता असं रात्रभर झाकून ठेवूयात. आणि तुम्ही दिवसा करणार असाल तर मग पूर्ण दिवसभर झाकून ठेवा आणि रात्री त्याला ओपन करू शकतात. आता मी हे तुम्हाला सकाळीच ओपन करून दाखवेल, म्हणजे जेणेकरून हे छान मुरेल.
पूर्ण रात्रभर मी याला ठेवलं होतं. आता ओपन करूयात. तुम्ही बघू शकत असाल काय सुंदर मोरावळा झालेला आहे. रात्री गॅस बंद केला तेव्हाच विलायची घातली होती, ते दाखवायचं स्किप झालं माझ्याकडून. आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे आणि खूपच छान ज्यूसी मोरावळा झालेला आहे. तुम्ही बघू शकत आहात की किती छान ज्यूसी मोरावळा झालेला आहे. तुम्हाला जर ही मोरावळ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा तुम्ही सुद्धा. आणि इतकी हेल्दी आहे ना, अगदी सकाळी उठल्यावर अनसाईपोटी म्हणजे काही न खाता एक आवळा रोज खा. काय होतं ना, आवळे खाल्ले जातात आणि एखाद्या वेळेस हा थोडासा जो ज्यूस आहे आवळ्याचा तो उरतो. तर तुम्ही याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे ज्यूस घेऊन त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आवश्यकतेनुसार आणि खूपच छान असं आवळ्याचं सरबत घरगुती तयार होतं. आणि हे सिरप गुळाचं असल्यामुळे तुम्हाला आयर्नची कमतरता भासत नाही. तर हा मोर आवळा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज नक्की करून बघा. आवळा वर्षभर साठवण्यासाठी एक स्वच्छ बरणी घ्यायची आहे, तिला छान धुवून 2-3 तास उन्हात वाळवायची आहे आणि मग त्याच्यामध्ये हा आवळा भरून ठेवायचा आहे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. खूप छान राहतो आणि वर्षभर टिकतो. आणि हवाबंद डब्यात ठेवल्यामुळे आवळे अजूनच छान मुरतात. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटनही दाबा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कॉमेंटही करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you.